या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे रमेश चव्हाण, जिल्हा आरोग्य अधिकारी पुणे डॉक्टर सचिन देसाई यांनी आयुष आरोग्यवर्धिनी केंद्र राजूर नंबर 2 या ठिकाणी सदिच्छा भेट दिली आहे. जुन्नर तालुक्यातील राजूर नंबर 2 येथे दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी आयुष अभियानाअंतर्गत देण्यात येणाऱ्या आयुर्वेद व अग्निकर्म उपचाराबाबत माहिती घेतली. ग्रामीण भागातील रुग्णांना शहरात जाऊन महागडे उपचार घेणं अशक्य असल्यामुळे राजूर नंबर 2 या ठिकाणी रुग्णांवर आयुर्वेद व अग्निकर्म उपचार करण्याचं काम डॉक्टर प्रदीप गोसावी हे करत आहे. या उपचारामुळे ग्रामीण भागातील अनेक रुग्णांना फायदा झाला असून हे उपचार घेण्यासाठी ग्रामीण भागातील अनेक रुग्ण या ठिकाणी येत आहेत. राजूर नंबर 2 या ठिकाणी डॉक्टर प्रदीप गोसावी यांनी साकारलेल्या आयुर्वेदिक वनस्पती उद्यानाची अधिकाऱ्यांनी पाहणी केली. यावेळी जुन्नरचे गटविकास अधिकारी गरीबे साहेब, जुन्नर तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर वर्षा गुंजाळ, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 Taas, राजूर नंबर 2.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.